सत्तेचा तिढा सुटला महाराष्ट्रात होणार सत्ता स्थापन तीन मोठ्या नेत्यांची पत्रकार परिषद राज्यपालाकडून मिळाला हिरवा झेंडा तर भाऊ दादा आणि बाईचा उद्या होणार आझाद मैदानात साडेपाच वाजता शपथविधी बघा सविस्तर न्यूज एन वर नमस्कार जय सिरा न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत म्हणजे आज बघूया महाराष्ट्र राज्याच्या काही ठळक घडामोडी सन्माननीय राज्यपाल महोदयांना पत्र दिलेलं आहे आणि नियमानुसार राज्यामध्ये नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याकरता आमचा दावा मी पेश केलेला आहे माननीय राज्यपालांनी आमचा दावा त्या ठिकाणी घेतल्यानंतर आम्हाला पाच तारीख संध्याकाळी साडेपाच वाजता शपथविधीची वेळ नेमून दिलेली आहे आज भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस जनसुराज्य पक्ष युवा स्वाभिमान पक्ष रासप आणि अपक्ष अशी एक मोठी महायुती या ठिकाणी झालेली आहे या सगळ्यांच्या सहीचं पत्र ते आम्ही दिलेला आहे मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी देखील त्याच आशयाचं पत्र देऊन मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या उपस्थितीत उद्या साडेपाच वाजता हा सोहळा आझाद मैदान पार पार से कि हो या ठिकाणी पार पाडला जाणार आहे तिन्ही पक्षांचे नेते आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असू साहजिक आपला प्रश्न असणार आहे की किती लोकांच्या शपथविधी होतील वगैरे याची माहिती तुम्हाला संध्याकाळी दिली जाईल किती लोकांचा शपथविधी होईल यासंदर्भातली सगळी माहिती जी आहे ती संध्याकाळी दिली जाईल सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे आम्ही तिघंही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो हो। आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय ये या महायुतीच्या सरकारमध्ये होतील विश्वा हा विश्वास आहे मी स्वत काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे त्यामुळे आम्ही तिघही दादा असतील शिंदेसाहेब असतील आणि मी असेल आणि अर्थातच आमचे पक्षाचे इतर जे नेते आहेत आणि मित्रपक्ष आहेत एकत्रितपणे चांगलं सरकार हे महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न करू विशेषतः आम्ही जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्याकरता सर्व प्रकारचे प्रयत्न करून ती आश्वासनं आम्ही पूर्ण करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो देशाचे आमचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डाजी देशाचे गृहमंत्री आदरणीय भाई शहा त्याचप्रमाणे आमच्या मित्रपक्षांसमवेत आम्हाला सातत्याने पाठिंबा देणारे आर पी आयचे माननीय रामदासजी आठवले यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि यानंतर माननीय शिंदेसाहेब आणि दादा देखील बोलतील पण आपल्या सर्वांना देखील उद्या आपण सर्वांनी साडेपाच वाजता शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहावं अशा प्रकारचं निमंत्रण देत। ले ले मी देतो देवेंद्रजींनी सर्व सांगितलेलंच आहे मी फक्त एक खुलासा करू इच्छितो की मी माझ्या वेगळ्या कामाच्या करता दिलेला गेलो होतो मी कुणाला भेटायला गेलो तुम्ही मस्त त्या चॅनलवाल्यांनी दादाला आज भेट नाकारली उद्या नाकारली ना मी भेटायलाच गेलो नव्हतो तर भेट नाकारायचा प्रश्न येतो कुठं मी गेलेलो होतो या सगळ्यांनी माझी पत्नी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर सभासद केलेलं आहे त्यांना अकरा जनपद तो बंगला अलॉट झालेला आहे मला कुठलंही जरी गव्हर्मेंटचं घर असू द्यात आमचं स्वतःचं घर असू द्यात मला नीटनिटकं लागतं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून मी तिथं आर्किटेक्टला घेऊन काय नियमामध्ये गोष्टी करता येतात ते एक गोष्ट होती आणि प्रफुलबाई आणि मला आम्हाला आमच्या केसेस ज्या चाललेल्या आहेत त्याच्याबद्दल मी कधी वकिलांना भेटलेलो नव्हतो नेहमी प्रफुलबाईची इथली जबाबदारी दिल्लीची पार पाडायची आपल्यालाही माहिती आहे काल पण तारीख होती ती पुन्हा पुढं ढकलली काहीतरी आमच्या चिन्हाची तर तो पण एकदा विषय तो संपावा तो आमचाही विषय तिथं सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे अर्थात सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये सगळ्यांची बाजू ऐकून घेऊन योग्य पद्धतीनं निर्णय देईल परंतु बागे कधी इकडच्या व्यापामुळं मला वकिलांना भेटता आलेलं नव्हतं त्यांनाही भेटणं अतिशय गरजेचं होतं आणि अजून एक जवळच्या व्यक्तीचं नाते लग्न होतं अशा तीन गोष्टीच्याकरता मी गेलेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर थोडासा इथल्यापेक्षा आराम मिळतो त्याच्यामुळं तिथं आपला विवाह आम्ही म्हणजे राज्यसभा चालू होती त्याच्यावर सुरू पण तिथं होती हेही दोघं तिकडं होते लोकसभेत राज्यसभेत म्हणून मी गेलो होतो त्याच्यावर ते, ते पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका मी कुणाला अमितबाईंना किंवा कुणाला बैठायला गेलो होतो कारण आमची आधी चर्चा एकनाथरावजी देवेंद्रजी आणि मी आम्ही गेलो असताना त्यावेळेस झालेली होती आणि तशा पद्धतीनं आता सगळ्या गोष्ट उद्याच्या शपथविधीच्या संदर्भामध्ये दे देवेंद्रजींनी सांगितलेली आहे आम्ही सगळेजण मिळून महाराष्ट्राच्या सर्वांगीण करता मनापासून प्रयत्न करू आम्हाला अनुभव आहे या अनुभवाचा फायदा राज्यातल्या सर्व समाजाला सर्व जाती घटकाला कसा करून देता येईल वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी घडत असतात नैसर्गिक संकट येत असतात त्याच्यातून आमचा शेतकरी अडचणीत येत असतो परंतु त्याला पुन्हा त्याच्यातून कसं आधार देता येईल बाहेर काढता येईल आणि आता केंद्र सरकार पण बाबतीत मागेही बरोबर होतं आताही बरोबर आहे आता पाच वर्ष आता ते अतिशय चांगलं बहुमत आहे की त्याच्यात आता कुठंही आम्हाला तिघांना पण ह्याला सांभाळा त्याला सांभाळा हा तिकडे गेला हा रुसला फुगला आम्ही रुसून फुगून देणारच नाही पण असं फार काही तिथं वेळ देण्याची जबाबदारी येणार नाही ती चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे त्यांच्या त्यांच्या स्तरावर पार पाडतील आम्ही सरकारचं काम उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचं काम मनापासून करू आणि जो आश्वासन कालच्या आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिली गेलेली आहे ती आश्वासनांची पूर्तता करण्याच्याकरता आम्ही योग्य पद्धतीनं राज्याला पुढं नेण्याचं काम करू आणि राज्य देशामध्ये सगळ्या राज्यांच्यामध्ये महाराष्ट्राचा एक वेगळा नावलौकिक आहे जो पहिल्यापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांभाळलेला आहे तोच नावलौकिक आपल्या देशात प्रगतीपथावरचं नंबर एकचं राज्य म्हणून आपल्या राज्याची जी ओळख आहे ती पुढेही कायम आणि त्याच्यात भरच घालण्याचं काम ह्या तिघांच्याकडनं आमच्या सरकारकडनं महायुतीकडनं निश्चितपणे केलं जाईल याबद्दलची खात्री मी आजच्या आपल्या आपल्याशी चर्चा करत असताना महाराष्ट्रातल्या जनतेलाही देतो आणि त्याच था थांबतो धन्यवाद सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत आवाज येतोय हे घेऊ नाही येतो हा घेऊ का हा हा ठीक आहे आज आम्ही राज्यपाल महोदयांची भेट घेऊन महायुतीचं सरकार स्थापन करण्याची परवानगी मागितली आणि राज्यपाल महोदयांनी परवानगी दिली उद्या आझाद मैदानमध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता शपथविधी आहे देवेंद्रजींनी देखील आपल्याला निमंत्रण दिलं आहे आम्ही देखील आपल्या सगळ्यांना निमंत्रित करतो आहे आणि मला आनंद आहे की अडीच वर्षापूर्वी इथंच वाटतं ना तिथेच देवेंद्रजींनी मी मुख्यमंत्री व्हावं म्हणून माझ्या नावाची शिफारस केली होती आणि आज देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत अशी शिफारस आणि पाठिंब्याचं पत्र शिवसेनेच्या वतीने आज आम्ही दिलं आहे आणि यापूर्वीच तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेचा पाठिंबा आणि पूर्ण समर्थन भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना देवेंद्रजींना आम्ही देऊन टाकला होता आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह साहेब असतील आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डाजी जो काही निर्णय घेतील त्याला पूर्ण समर्थन पाठिंबा शिवसेनेचा असेल अशा प्रकारची भूमिका मी यापूर्वीच घेतली आणि कारण मगाशी दादा म्हणाले तसं तुम्ही बातम्या कुठून कुठे चालवता कुठे नेता काय ते त्याला तुम्हाला चर्चा नको गावी गेलो तरी तुम्ही काय काय चालवत असता त्यामुळे मी अगदी मन मोकळेपणाने माझी भूमिका स्पष्ट केली अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सरकार स्थापन होत आहे याचा आनंद आहे मला खरं म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं बहुमत महायुतीला कधी मिळालं नव्हतं आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने त्यामध्ये सर्वच आहेत आमच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी सर्व घटक या राज्यातला प्रत्येक मतदार यांनी महायुतीवर मतांचा वर्षाव केला अनेक ऐतिहासिक आणि अने दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी महायुतीला मिळाला यामागे नक्कीच गेल्या अडीच वर्षाचं काम जे आहे आम्ही केलं ठिकाणी मिळून आणि आमच्यामध्ये काही कोणी मोठा कोणी छोटा असं काही नव्हतं आम्ही एक टीम म्हणून काम करत होतो आमचा उद्देश एवढाच होता की मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही काय देणार आहोत हे महत्त्वाचं होतं आणि एक सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आम्ही काम केलं आणि म्हणून सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद यापूर्वीच दिलेत आणि खरं म्हणजे राज्य चालवताना अनेक निर्णय आम्ही जे घेतले जे विकास प्रकल्प आपल्या सगळ्यांना माहीत आहेत मी त्याची एकदा डिटेलमध्ये बोलू इच्छित नाही परंतु जे विकास कामं महाविकास आ आघाडीने थांबवली होती जे प्रकल्प थांबवले होते या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आवश्यक होते या महाराष्ट्राला दहावीस वर्ष मागे नेणारा निर्णय महाविकास आघाडीने घेतला आमचं सरकार आल्यानंतर तात्काळ ते प्रकल्प आम्ही सुरू केले मार्गी लावले आणि त्याचे उद्घाटनही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या हस्ते केली याचा देखील आनंद आणि समाधान आम्हाला आहे शेवटी सरकार कुणासाठी असतं सरकार हे सर्वसामान्यांसाठी असतं लोकांसाठी असतं राज्याच्या विकासासाठी असतं आणि ते आम्ही तंतोतंत पालन करण्याचं आणि त्याचं नियोजन करण्याचं काम आम्ही अडीच वर्षात केलं याचं खूप समाधान आम्हाला आणि एकीकडे विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना या दोघांची आम्ही सांगड घातली आणि मग सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्याच्या आयुष्यामध्ये एक काही ना काही काही ना काही एक आधार म्हणून एक सहकार्य म्हणून एक सरकारची जबाबदारी म्हणून पार पाडली पाहिजे ती पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही आटोकाट केला आणि त्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी गृहमंत्री अमित शाह साहेब असतील नड्डाजी असतील केंद्रीय मंत्री असतील त्यांनी आम्हाला वेळोवेळी प्रत्येक वेळेस आमच्या प्रस्तावांना मान्यता दिली आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी एक आपण जसं म्हणतो डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी आम्ही अडीच वर्ष चालवलं आणि त्याचा फायदा या राज्यातल्या जनतेला झाला आणि या जनतेने देखील कामावर विश्वास ठेवून आमच्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये भरभरून दिली आपल्यालाही कोणाला आहे किंवा अनेक सगळे अंदाज वर्तवणारे जे सगळ्या एजन्सी असतात एक्सपर्ट असतात या सगळ्यांचा अंदाज या ठिकाणी बाद ठरवला आणि त्यामध्ये मतदारांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन माझ्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ लाडके शेतकरी ज्येष्ठ सगळेच या मतदार महाराष्ट्रातले सर्व घटक यांनी पूर्णपणे ऐतिहासिक विजय मिळवून दिला त्यामुळे आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे आता आम्ही टीम म्हणून देवेंद्रजींना आता पूर्वी देखील पाच वर्षाचा अनुभव आहे त्यांचा अनुभव आम्हाला अडीच वर्षासाठी देखील कामी आला आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणून ते त्यांचं नाव शिफारस करण्याची संधी मला मिळाली त्याचाही आनंद मला आहे आणि म्हणून आमचं अगदी टीमवर्क जसं अडीच वर्ष झालं आणि राज्यातल्या जनतेला या ठिकाणी आम्ही सहकार्य करू शकलो की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण जरी थोडं चाळून बघितलं तरीसुद्धा एवढ्या कल्याणकारी योजना कधी झाल्या नव्हत्या आणि कल्याणकारी योजना फक्त आम्ही निर्णय घेतले नाही तर त्याची अंमलबजावणी केली त्याचा लोकांना बेनिफिट झाला लोकांना त्याचा फायदा झाला शेवटी कल्याणकारी सरकार सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो की पुढचं आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढं नेणारा या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना न्याय देणारा ठरेल आणि त्यामध्ये नक्कीच आपला सर्वांचा सहभाग असेल सहकार्य असेल भी दे दे संद्याका या संद्याका या देवेंद्र फडणवीस यांच्या सहभागी होणार अरे बाबा ते सांगितलं ना संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला संध्याकाळी सांगतो मला ते एकदमच पाहिजे देवेंद्र जी माझ्याकडे आले त्यांचा मनाचा मोठेपणा आहे त्यांना धन्यवाद देतो आमच्या सर्व माहितीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो सगळ्यांचा आदर करतो त्यामुळे तुम्हाला सांगू नका

ढाई साल में हम हमारी सरकार ने महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है उसके इतिहास में उसका सुनर अक्षरों में लिखा जाएगा इतने बड़े निर्णय लिए जिसकी हमें खुशी है तबियत चाहिए है थोड़ा तबियत लगेज कसर तुम्हारा बोलो सर कल देवेंद्र जी सी एम पद की शपथ ले हैं क्या आप और अजी यादव पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ लेंगे ना उनका कल समझ में आएगा मैं तो ले <laughs> गेलेलो होत आता पुढे पाच वर्ष आता ठेवणार काय काय अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळ काढा काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काही कन्फ्युजन नाही हे बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही पाच वाजता आगरवाहा आणि परत दादांच्या बद्दल आमच्याबद्दल काय करणं चला